निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरकडून पुण्याकडे जात असलेल्या फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट कारमध्ये गोमांस आढळून आले. घारगाव पोलिसांनी सापळा लावून या कारचा पाठलाग करत हे गोमांस पकडलंय. तब्बल एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचं गोवंश जनावराचं कत्तल केलेलं गोमांस पकडण्यात आले. अंदाजे हे गोमांस सातशे किलो वजनाचं असावं असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर एक फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट कार ही ताब्यात घेण्यात आली आहे. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल सुभाष शिवाजी बोडखे यांनी घारगाव पोलीस ठाण्यात याबद्दल फिर्याद दिली आहे. घारगाव पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट कार क्रमांक एम एच झिरो एक बी के पस्तीस पंचेचाळीस या कारमधून गोवंश जनावरांचं कत्तल केलेलं गोमांस हे घेऊन संगमनेरकडून पुण्याकडे जाणार आहे. ही खात्रीशीर बातमी पोलिसांना कळाली. त्यानुसार नाशिक पुणे हायवे रोडवर मुळा नदीच्या पुलाच्या जवळच घारगाव पोलिसांनी सापळा लावून काही वेळातच संगमनेरकडून नाशिक पुणे हायवे रोडच्या दिशेनं साडेपाच वाजता सुमारास एक फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट एम एच झिरो एक बी के पस्तीस पंचेचाळीस ही येताना दिसली. त्यामध्ये दोन इसम बसलेले दिसून आले. कारवरील चालकास त्याच्या ताब्यातील कार रोडच्या कडेला घेण्यास सांगितलं. सदर कारमध्ये गोवंश गोवंश जनावरांचं कत्तल केलेलं गोमांस भरलेलं असल्याचं दिसून आलं. यात फिरोज सिकंदर शेख वयवर्ष सदोतीस, अयाज पापामिया मोमीन वयवर्ष बत्तीस, दोघंही राहणार अळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांनी कारच्या पाठीमागील सीट काढून त्या ठिकाणी काळ्या रंगाच्या प्लॅस्टिक कागद टाकून त्यामध्ये गोमांस भरलेलं असल्याचं दिसून आलं. वरील वर्णनाचं गोवंश जनावरांचं कत्तल केलेलं गोमांस मिळून आल्यानं पोलीस हेड कॉन्स्टेबल दिवटे यांनी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन वरपे, घारगाव, तालुका संगमनेर यांना फोन करून संपर्क करून गोवंश जनावरांचं कत्तल केलेले गोमांसचे शॅम्पल घेण्याबाबत विनंती केली असता पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन वरपे सदर ठिकाणी येऊन दोन प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये जप्त मांसाचे शॅम्पल घेऊन जागीच सीलबंद केले आहे. सदर ठिकाणी पोलीस हेड कॉन्स्टेबल दिवटे यांनी सदर ठिकाणाचा घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केला आहे. सदर गोमांस हे नाशवंत असल्यानं ग्रामपंचायत कार्यालय घारगाव यांना पत्र देऊन सदरचं मांस नाश करण्याकरिता पोलीस कॉन्स्टेबल गाडेकर यांच्या हस्ते पाठवण्यात आलं. फिरोज सिकंदर शेख वयवर्ष सदोतीस, त्याचबरोबर आयाज पापामिया मोमीन वयवर्ष बत्तीस, दोघेही राहणार अळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिताच्या विविध कलमांसह प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajsatta news bureau, Ghargaon.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.